काय चाललंय मित्रांनो? बसलेले आहे, स्वयंपाक झाला, अर्धा झाला, अर्धा काय बाकी आहे. संध्याकाळी देवळात वगैरे जाऊन आले, जरा बाहेर पडून आले. पाऊस काही असा विशेष पाऊस नाहीये, केव्हा तरी एखादा थेंब पडतोय, बंद पण नाही आणि चालू पण नाही, असं पावसाचं वातावरण चालू आहे. हा डोळा दुखतोय, हा डोळा, आणि डोळा घाण पण टाकतोय. ते लिंबोळ्याचे ट्यूब ट्यूब आणले एक पॅकेट, असे त्या लिंबोळ्या आहेत त्या सोडल्यात मी, पण मला काही मला दुखतोच आहे बघा. ह्या छोटा पण झाला डोळा इथे कोपऱ्यामध्ये, त्याच्यामुळं मला असं काय जास्त मोबाईलमध्ये बघायलाच जमत नाही. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉग सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहतात त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. काय नाही म्हटलं, असंच बोलायचं का? माझा व्हिडिओ चालू आहे ब्लॉग.
हा.
अरे वा, हाय, ही माझी मुलगी आहे जान्हवी. माझ्यासारखी आहे का?
हाय.
ही जास्त चिकनी आहे, गोरी आहे. मी काम करते उन्हामध्ये मम्मी. <laughs>
कमेंट करून सांगा.
ओके. सो मित्रांनो, आपली जान्हवी आलेली आहे, आपली दिदी आलेली आहे, ती पण चालली आता, जाईल आता थोड्या वेळानंतर. काय आलेला माणूस खपतं पण गेलेला खपत नाहीये. पण तीच चालली तर मलाच कसं तरी व्हायला लागलं. <laughs> असू दे, चला. बघा, थोडंसं व्हिडिओ का करायला घेतलं की डोळ मला काल फार फार हैराण झाली, म्हणून मी काहीच व्हिडिओ नाही काढला. मला असं काय बघता येत नाही. असं ह्या साईडला खुपतंय, असं डोळ्यामध्ये ह्या साईडला दुखतंय हलकं. आणि कशामुळे हा डोळा दुखतो तर म्हणजे दाढ दुखत होती त्याच्यामुळे डोळा दुखायला लागला. काढायचीच आहे बरं का आपल्याला दाढ, पण प्रवासामध्ये काढू नको असं मला घरच्यांनी सांगितलं. मी बी शांत आहे, पण जरी एक दोन दिवसांनी मी काढणारच आहे. सुचत नाहीये काय करावा काय नाही. पक्षी येत आहेत मस्तपैकी. पक्ष्यांचं जीवन किती भारी हो मित्रांनो, काही टेन्शन नाहीये. काय कोणाला द्यायचं नाही, घ्यायचं नाही, चोचा चोचीमध्ये मावेल तेवढंच घेऊन यायचंय आणि त्याच्यावरती गुजारा करायचा. उद्याचा प्रश्न उद्या मार्गी लावायचा आहे. आपल्याला कशामुळे टेन्शन येत माहिती आहे का? आपण फार पुढचा विचार करतो. आपण जरी ना कोणीही नाही काम जरी काय काम धंदा नाही केलं तर असं नाही की आज आपण काही काम नाही केलं म्हणून आपल्याला खायला नाही.
नाही, आपण त्याचा बंदोबस्त करून ठेवतो म्हणून आपण दुःखी आहोत. साठवण आपल्याकडे जास्त असते म्हणून आपण दुःखी आहोत. दुःखी म्हणजे का, असा कुठला एक व्यक्ती सांगा की त्याला कसलंच टेन्शन नाही आहे आणि खूप सुखी समाधानी आहे, असं कोणीच नाही ह्या जगामध्ये. ज्याला त्याला काही ना काही काही ना काही काहीतरी थोडीफार अडचण असतेच, कशाचं तरी त्याला टेन्शन असतंच. कारण का आपण मानव आहोत. आणि हे पक्षी बघा, पक्ष्यांचं आहे का, त्यांना काय कणगी आहे का? आता पावसाळा सुरू होईल, आपण कणगी भरून ठेवू, काहीच नाही आहे. स्वच्छित मावेल तेवढं मिळायचं, घ्यायचं, खायचं. ज्या दिवशी नाही मिळेल त्या दिवशी उपवास. आणि आपले उपवास कसे असतात, <laughs> महाराज म्हणतात ना, गाढवासारखे चरा पण एकादस तुम्ही म्हणा, मी काही नाही म्हणत. असं मला ना, मी असं हे पक्ष्यांना जर मी पाहिलं ना तर तासन तास मी पक्ष्यांचं निरीक्षण करते. मी त्यांच्या त्यांच्याकडे सगळ्या गोष्टी ऑब्झर्व करते, बारकाईने त्यांच्याकडे लक्ष देते. उडताना, बोलताना दुसरा जर पक्षी आला तर तेव्हा बघा, कोंबड्यांचं पण बघा, हा कोंबड्या एखादा कोंबडा चाल करून दुसऱ्या एखाद्या कोंबडी कोंब कोंबड्याला असं मारायला जातो, पण ते तात्पुरतं असतं. असं टोचने एकामेकाला मारतात, नंतर फक्त त्यांनी तिकडे तोंड वळवलं की ह्याने पण इकडे तोंड वळवलं की झालं, विसर विसरलं पकडलं, पुन्हा काय डोक्यात घेत नाहीयेत. पण आपलं तसं असतं का हो? तुला बघूनच घेईन, आणि जेव्हा दिसेन तेव्हा मग त्याची वाटच. आणि ते आपलं आपण माइंडमध्ये पण आपण त्याच गोष्टी आपल्या भनभन करतात. एखाद्या समजा एखाद्याचा राग आला, माझं तसंच आहे, कोणाचंही तसंच आहे. म्हणून तुम्हाला सांगते, आपण मनुष्य माणसाच्या आपल्या ह्याला बुद्धीला आणि प्राण्यांच्या फार फ-, फरक आहे. म्हणून मला प्राण्यांचं फार आवडतं. मी प्राण्यांकडे तासन तास पाहत बसते. आमच्या तिकडे आम्ही सिमेंटचं असं केलेलं आहे, बारा महिने त्याच्यामध्ये पाणी असतं. मोटर चालू झालं की ते आधी भरतो, त्याच्यामध्ये आंघोळीला येतात. नंबर नाही, भांडण नाही, टंटन नाही, सावकाश. एकाच झालं की एक आतमध्ये उडतो, त्याची आंघोळ झाली की तो बाहेर उडतो, पुन्हा दुसरा येतो, दुसऱ्याची आंघोळ होते. अशा प्रकारे सगळ्यांची आंघोळ होते. पण प-, पक्ष्यांचं छान आहे. आणि प्राणी डॉगी लोकांचा कोणाच्या अंडरामध्ये कोणी आलं नाही पाहिजे, बाबा बाबा मग त्याची वाटच. त्यांच्यामध्ये काही दयामाया नाही. हे छोटंसं पिल्लू आले चुकून तर ह्याला मारू नये वगैरे असं काहीच नाही. ते लय विचित्र आहे त्यांच्यामध्ये, बाबा बाबा. पण एखादा डॉगी पण फार नशीबवान असतो की त्याचा मालक चांगला लागला तर, त्याचा पोटा पाण्याचा प्रश्न, पोटभर खायला घालणारा मालक त्याला भेटला तर तो नक्कीच भाग्यवान असतो. आपल्या ब्रुनोला खा खा म्हणून त्याच्या मागे लागावं लागतं. जेव्हा जेव्हा आपण बसू, जे जे आपण खाऊ ना त्याला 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 तेच असतं. आपण टोस्ट खायला लागले की त्यालाही चहामध्ये टोस्ट, असं चालूच असतं त्याचं. आता बघा, बसला एकदम खड्डा करून घराच्या मागे, लगेच तो असं उकरतो आणि घराच्या मागे खड्डा करून बसतो.
आणि त्याला बदडून, त्याला मी असं विचार करते, ह्याला बदडून बदडून घरात आणते. सकाळी फक्त आपण त्याच्याकडे पाहिलं ना तर तो आपल्याकडे बघत नाही, तो पळून जातो. त्याला माहिती आहे तासभर मम्मीच्या हाती लागायचं नाही, का तर मम्मी आंघोळ घालते. आंघोळीचं आणि आमचं छत्तीसचा आकडा आहे. काय करता आंघोळ कशाला, आंघोळ चांगली माणसं करत नाही. आंघोळ आंघोळ केल्याने नुकसान किती होतं, आंघोळीच्या नंतर अंगाचा मळ जातो, अंगाला घाणवास राहत नाहीये, <laughs> मग या सगळ्या गोष्टी त्याला आवडत नाहीयेत. आणि आंघोळ घेतल्यावर फार विचित्र वेड्यासारखा करतो, सगळीकडे असं पुसत चालतो असतो आंघोळ चेहऱ्याने वगैरे. आपली पूजा पाठ वगैरे झालेली आहे, मंदिरामध्ये जायचं आता जाईन मग जाईन हे असं राहतं. काल पण उशिरा गेले, देवळ उघडच असतं कधीही जा. आता थोडं औषध टाकणार आहे आणि औषध टाकून थोडंसं शांत डोळा बंद करून झोपणार आहे. हे असं दुखतंय इथं, हे असं दुखायला लागलं असं. काय झालं असेल, उन्हात तर नाही गेले, डोळे वगैरे तर काय नाही आले म्हणा. मी आणलेत लिंबोळीचे पाकिट. काय झालं असेल ग गुडियाला, काय झाले असेल?
काहीतरी केलं असेल डोळ्याला.
काय नाही गेलं ते दात दुखलं की असं होतं. काय मला का म्हटलं आता चपाती भाजीच खावा, अकरा वाजले.
मला आलं आलं का?
तिच्याबरोबर आपण पण जेवलो असतो ना. आता ती दीदी चालली म्हटलं,
मला तर खाणं भूक नाही लागली.
भूक नाही लागली.
मी खाल्लं सगळं जास्त नाही झालं. तुम्हाला आलं? भाजी आली.
फोड येतोय मला. पहिले प्रवास करायचं, कुठं जायचं असेल तर मला एवढा आनंद व्हायचा आणि एवढा आनंद व्हायचा.
मैं सोई थी कल,
आता नुसतं जायचं म्हटलं तरी मी ना एकदम असं वाटतं आता आपल्याकडे जीवच नाही आपल्या शरीरामध्ये.
आई नहीं मैं और पता नहीं आई क्योंकि उनको पता है जा रही हूँ सब
सांगू का मित्रांनो, सुख फार महत्त्वाचं असतं. काही असू द्या, अर्धी भाकरी असू द्या, चटणी भाकर खाऊ द्या, पण टेन्शन नसावं आणि सगळं काही असू द्या आणि डोक्यामध्ये भणभण, काही उपयोग नाही त्या सगळ्या गोष्टीचा, असं होतं. आणि प्रवास प्रवास म्हटलं की तसंच आहे. काय रिझर्वेशन असो काही असो, फार हो ते जा, ते गाडी पकडा, तेवढा तास त्याच्यामध्ये बसा. आता ना ह्या सगळ्या गोष्टी मला नको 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 झाल्यात. पण काय ना, कधी कधी असं करावं पण लागतं. आणि ज्या गोष्टी आपल्याला नको आहेत ना त्याच गोष्टी आपल्या पुढे येतात. झाली काही कामं झाली घरातली, आता बाकीची करायची. काय नाही आता बाकीचं करायचं, बसायचं आता संध्याकाळपर्यंत. सावकाश सावकाश सावकाश, एक एक एक, काय नाही काय काय नाही काय काय नाही काय, थोडंफार हालचाल करत राहायचं.
कॉल किया था क्या?
चला तर मित्रांनो, मी मीरा तुमची रजा घेते व इथंच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये.
अरे वो नेट ऑन करने को याद ही नहीं आया.
तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची.
चार्जिंग भी नहीं था तो वो बात करते करते याद नहीं.
बाय मित्रांनो.